जसं की आपल्याला सांगितलं गेलंय की dead Ambedkar is more dangerous than alive. अरे, गेलेला बाबासाहेब हा जिवंत बाबासाहेबांपेक्षा खूप डेंजर आहे. आणि आजही बाबासाहेबांना लोक घाबरतात, उद्याही घाबरतील आणि परवाही घाबरतील. पण आमच्या जखमेवर मीठ चोळायला काल परवा ही प्रस्थापित व्यवस्था शपथविधी घेते. आणि म्हणून मला काय गायचं बघा. झुके सागर किनारे गगन, झुके सागर किनारे गगन, करे आंबेडकर को नमन.
झुके सागर किनारे गगन, करे आंबेडकर को नमन. English speaking most important life.
झुके सागर किनारे गगन, झुके
रे गगन,
झुके सागर किनारे गगन, करे आंबेडकर को नमन, करे आंबेडकर को नमन, करे आंबेडकर को नमन. सूर्य की.